माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील बाजारात गांजाची खुलेआम विक्रीची चर्चा तर मटका व्यवसाय जोमात. उमदी माडग्याळ पोलिसांचे दुर्लक्ष. माडग्याळ तालुका जत येथील आठवड्याच्या बाजारादिवशी पोलिसांचे चोरट्याकडे साफ दुर्लक्ष होत असून पोलिसांचे केवळ वसुली करण्याकडे लक्ष असल्याने चर्चा जोरदार सुरू आहे. सोलापूर ते जत या मार्गावर येथील आठवड्याचा बाजार माडग्याळ येथे मोठ्या प्रमाणात भरतो. या बाजारात आजूबाजूच्या पंचवीसहून गावातील लोक खरेदी व विक्रीसाठी येतात. मात्र त्यांना पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातो. येथील पोलीस वाहतुकीची प्रचंड गर्दी असताना देखील याकडे दुर्लक्ष केले जाते. याउलट अवैध धंद्यावर मोठ्या प्रमाणात असल्याने या अवैध व्यवसायाकडून केवळ मलिदा गोळा करण्याचे काम केले जाते. तसेच येथील बस स्थानक परिसरातील सर्व सगळ्या खोक्यामध्ये मटक्यांचे मोठ्या प्रमाणात पेव फुटले असून याला केवळ पोलिसांचा अभय असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मटका खेळला जात आहे. याकडे पोलीस डोळेझाक करतात. तसेच बाजारात गांजांची छोट्या छोट्या पुड्या तयार करून विक्री करणारी टोळी या परिसरात जोरदार असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत विचारणा केली असता आमचे पोलिसांना सहकार्य असल्याचे, आमचा व्यवसाय जोमात चालत असल्याचे सांगतात. यामुळेच बाजारात खुलेआम गांजाची विक्री केली जात असल्याची चर्चा सुरू असून याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालावे अशी मागणी या परिसरातून होत आहे. याचबरोबर आठवडी बाजारात चोरट्यांचा धुमाकूळ. माडग्याळ तालुका जत येथे दर शुक्रवारी शेळ्या मेंढ्याचा व भाजीपाल्याचा आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. आसपासच्या पंधरा ते वीस गावातून शेतकरी माडग्याळला खरेदी व विक्रीसाठी येत असतात. त्यामुळे बाजारात गर्दी झालेली असते. याच गर्दीचा फायदा घेत चोरटे दिवसा मोबाईल चोरी करत आहेत. माडग्याळमध्ये दिवसा चोरट्यांनी गावातून आठवडी बाजारात धुमाकूळ घातला आहे. शुक्रवारच्या आठवडी बाजारात पाच ते सहा मोबाईल चोरीला गेले आहेत. चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. बाजारात भाजीपाला खरेदी करताना किंवा पैसे देतानाही संधी साधून चोरटे मोबाईल व पाकिट हातोहात लंपास करीत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना भुर्दंड व नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच दिवसा घरासमोर शेळी चोरांनी पळून नेण्याचे प्रकार अनेक वेळा घडलेले आहेत. मोबाईल चोरीला गेलेली तक्रार उमदी पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. माडग्याळ आठवडी बाजारात आजूबाजूच्या गावातील मोबाईल व जनावरे चोरणारी टोळी कार्यरत असून माडग्याळ येथे बांधलेले जनावरे काही चोरट्यांनी यापूर्वी नेलेले आहेत. चोरट्यांची एक मोठी टोळी या परिसरात कार्यरत असल्याची चर्चा आहे. शेतकरी देशी भाजीपाला, कृषी उत्पादने विक्रीसाठी आणतात आणि चांगला देशी भाजीपाला माफक दरात मिळतो म्हणून शेजारील गावातील नागरिक येथे खरेदीसाठी येतात. भाजी खरेदी करीत असताना आठवड्याच्या बाजारात सहा मोबाईल चोरट्यांनी लंपास केले आहेत. पोलिसांनी या आठवडी बाजारातील मोबाईल चोरट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.